प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे नागिन दौड. कोणती दौड? तर तुम्ही सर्वजण खेळासाठी तयार आहात का? एका रांगेमध्ये सात मुली आहे आणि दुसऱ्या रांगेमध्ये सुद्धा सात मुली आहे. तर समोर बसलेला आहे अनन्या रामटेके आणि इकडे बसली आहे सुहानी कंगाली. या दोघा या लाईन या लाईनमध्ये आणि या लाईनमध्ये कॉम्पिटिशन आहे, स्पर्धाला स्पर्धा रंगणार आहे. तर तुम्हाला कोण वाटते जिंकणार म्हणून? कोणती लाईन जिंकणार असं वाटते तुम्हाला? यांना असं वाटते की तु त्यांची लाईन जिंक जिंकणार आहे आणि तुम्हाला असं वाटते की तुमची लाईन जिंकणार आहे. बघू आता आपण कोण जिंकते. तर तर शेवटच्या मुलींना नागमोडी धावत यायचं आहे आणि इकडूनसुद्धा नागमोडी धावत जायचं आहे जाग्यावर. तर खेळायला सुरुवात करायची. टाळ्या वाजवा एकदा. चला, वन टू थ्री. चला फास्ट, पाहू कोण जिंकणार आहे. तर हा पाटील आणि परतेती चालून राहिलेली आहे. आता माही आणि ही मुलगी आली. ही लाईन जिंकते का ही लाईन जिंकते? वापससुद्धा नागमोडीत जायचं आहे. चला, खेळायला रंगत चढली आहे. कोण जिंकते ते बघणार आहोत आपण. वाट नाही बघणार आहे कोणी कोणाची रांगेमध्ये, आपला सोबती येईल म्हणून आणि जाग्यावर जाऊन बसेल म्हणून. चला लवकर. अटीतटीमध्ये स्पर्धा आलेली आहे. इकडे आता नैना भादा खेळण्यासाठी तयार आहे. इकडून दोन आल्या, इकडून दोघी जणी आल्या, प्रिया आणि नैना. पाहू आता कोणती लाईन जिंकते. तर नागमोडी धावत यायचं आहे, नागमोडी. चला, या ठिकाणी अनन्याची लाईन जिंकलेली आहे. एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. तर काय नाव होतं या खेळाचं? हा, कोणती दौड? नागिन दौड. कोणती दौड? तर तुम्ही असा खेळ खेळत जा आता रोज. हा, ठीक आहे. चला, टाळ्या वाजवा एकदा.